चाकूचा धाक दाखवून भर दिवसा सोन्याची अंगठी लांबवली. चाकूर तालुक्यात लातूर रोड हे रेल्वेचे मोठे जंक्शन आहे. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गालगत पंचायत समितीचे कार्यालय आहे. कार्यालयीन वेळेत येथे लोकांची सारखी वर्दळ असते. सोमवारी दुपारी एक वाजून तीस मिनिटांच्या सुमारास चापोली येथील सेवानिवृत्त मुख्याध्यापक पंढरीनाथ राजाराम मद्रेवार हे कामानिमित्त पंचायत समिती कार्यालयाकडे जात असताना मोटारसायकलवर आलेल्या दोन युवकांनी चाकूचा धाक दाखवून त्यांच्या बोटातील अंदाजे दहा ग्रॅम सोन्याची अंगठी काढून घेतली. त्याची किंमत सुमारे एक लाख वीस हजार रुपये आहे. दोन्ही युवक हे हिंदी भाषेतून बोलत होते. चोरट्याने मद्रेवार यांच्या खिशातील नगदी एकशे सत्तर रुपये व मोबाईल तेथेच टाकून मोटारसायकलवर लातूरच्या दिशेने निघून गेले. पंढरीनाथ राजाराम मद्रेवार यांच्या फिर्यादीवरून चाकूर पोलीस स्टेशन येथे अज्ञात व्यक्तीच्या विरोधात गुन्हा नोंद झाला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पंकज निळकंठ हे करीत आहेत. अत्यंत वर्दळीच्या ठिकाणी भर दिवसा अशी चोरीची घटना घडल्यामुळे नागरिकांत भीतीचे वातावरण पसरले आहे. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी दयानंद वाघमारे, चाकूर, लातूर.
सर, मी दयानंद वाघमारे, आपण पाहता राष्ट्र माझा. काल जी घटना घडली हे लातूर नगरी आहे. या ठिकाणी रहदारीचं ठिकाण आहे. हे लातूर अहमदपूर नांदेड हा रस्ता जातो. या ठिकाणी वर्दळ राहते, परंतु काल या ठिकाणी वर्दळ नसल्यामुळे आपले जे सेवानिवृत्त शिक्षक आहेत ते चापोलीचे आहेत, ते पंचायत समितीला हयाताचं प्रमाणपत्र देण्यास आले होते. परंतु या चोरट्यांनी या वातावरणाचा सर्व रहदारी नसल्यामुळे त्याच्या हातातील अंगठी धाक दाखवून पळवली. आपण जे ज्याची चोरी झाली त्यांच्याशी आपण संपर्क केला आहे, ते आपल्या पुढे आहेत, पाहूया त्यांनी म्हणतात. काल बाबा आपलं नाव सांगा.
पंढरीनाथ राजाराम मद्रेवार,
हा, आपण कसं काय आलं इथं लातूरला?
पंचायत समिती चाकूरला हयात प्रमाणपत्र दाखल करण्यात आलं.
हयात प्रमाणपत्र. मग काय घडली घटना?
जात असताना इथं अडवलं पोलीस, त्या अनोळखी होती,
हां, कोण होते? बर, गाडीवर होते या मोटरसायकलवर?
मोटरसायकलीवर होते.
मग मग हां
मग अडवले, थांबा म्हणलं. थांबल्यानंतर तुमची चौकशी करायची म्हणलं.
हां
मी नाही थांबलो, थोडं सरकलो पुढं, पुन्हा गाडी पुढं लावली.
हां.
पुढं लावून मग मोबाईल वगैरे खिशातला हे सर्व घेतलं आणि पुन्हा मागून हात असा केला की हातातले अंगठी काढून आलो. पण ते
मग तुम्ही आरडाओरडा काही केलं नाही का?
आरडाओरडा थोडा समोर कोणीही नव्हतं.
मग
आरडाओरडा म्हणजे धावा म्हणलं एवढं, पुन्हा बोलू दिले नाही.
मग त्यानंतर आपण काय केलं?
आपण आता त्यांनी ही वार करताना त्यांनी चाकू काढला, छातीवर लावला, मग मोबाईल घेतले, सर्व काही घेतलं आणि परत आता भीतीपोटी लगेच हात मोकळा केला की हातातली अंगठी काढून पसरला
हां हां. बरं, आपण पोलीस स्टेशनला तक्रार दिली का?
दिली.
मग काय म्हणले साहेब?
साहेब आले या ठिकाणी येऊन काल संपूर्ण इथल्या जागेची चौकशी पूर्ण केली आणि त्यानंतर इथले कॅमेरे वगैरे तपासले, त्यांचा रंग वगैरे कसा कसा झाला ते चौकशी करून.
हां हां हां. आपल्यासोबत आता कोण आलं?
निळकंठे साहेब
आता आता सोबत तुमचे हम्म.
माझे
सोबत कोण आहे आता?
मुलगा.
मुलगा.
ठीक आहे. आपलं नाव सर?
सचिन पंढरीनाथ मद्रेवार.
काय काय घडलं तुमच्या वडिलांसंग काल?
काल अ, दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास अ, वडील अ, चाकूर पंचायत समिती येथे हयात दाखला कर दाखल करण्यासाठी जात असताना त्यांना लातूर मेन रोडच्या जवळच दोन अनोळखी इसमाने अडवून चाकूचा धाक दाखवून त्यांना अ, बेहोश करण्याचा प्रयत्न करत होता, पण त्यांनी वडिलांनी प्रतिकार करून अ, त्यांचे दस्ती जी होती ती दस्तीला प्रतिकार खाली पाडली आणि त्यांनी पुन्हा परत ह्यांना चाकू लावून यांच्या खिशातील सर्व स- साहित्य आणि हातातील एक तोळ्याची सोन्याची अंगठी जबरजबरीने काढून घेतले आणि पसार झाले.
इकडे बघा कॅमेऱ्याकडे. हां, जरा जोरात. हां हां.
नाही.
आपण पोलीस स्टेशनला तक्रार केली?
हो, पोलीस स्टेशन येथे तक्रार दिलेली आहे.
एफ आर दाखल झाला?
त्यांनी एफ आय आर दाखल केलेला आहे, गुन्हा दाखल झालेला आहे आणि गुन्ह्याची चौकशी त्यांनी चा- चालू आहे म्हणून सांगितलेलं आहे.
हां. आता स्पॉटवर कोण आलं?
स्पॉटवर पी एस आय निळकंठ साहेब आले होते.
हां.
त्यांनी घटना घटनास्थळ पंचनामा केला आणि पुढील चौकशी आम्ही करू असं.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.